नमस्कार मित्रांनो, आज आपण टेट परीक्षेतील एक अत्यंत महत्त्वाचा विषय शिकणार आहोत, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र. हा विषय शिक्षक म्हणून आपल्या भूमिकेचा पाया आहे, कारण विद्यार्थ्यांच्या मनोवृत्ती, शिकण्याची पद्धत आणि शिक्षकाचे अध्यापन यांचा परस्पर संबंध समजून घेणे अत्यावश्यक आहे. चला तर मग, काय हो, बालमानसशास्त्र म्हणजे काय? बालमानसशास्त्र म्हणजे मुलांच्या मानसिक, बौद्धिक, सामाजिक आणि भावनिक विकासाचा अभ्यास, बरोबर ना? कसे, प्रत्येक मूल वेगळं असतं, त्याची शिकण्याची गती, आवड आणि समज वेगळी असते. बालवयात शिकण्याची प्रक्रिया अनुभवावर आधारित असते. शिक्षकाने विद्यार्थ्यांच्या वय, क्षमता आणि आवडीप्रमाणे अध्यापन करावे. जसे की जर एखादं मूल गणितात कमजोर असेल तर त्याला खेळाच्या माध्यमातून आकडे शिकवले तर तो विषय अधिक सहज समजतो. आणि हे तर तुम्ही वर्गामध्ये हे करतच असता. मग बालविकासाचे टप्पे कोणकोणते आहेत? यामध्ये प्रथम आहे शैशवावस्था, म्हणजे वयवर्ष 0 ते 6. या मुलांमध्ये संवेदनशीलता आणि अनुकरणाची प्रवृत्ती जास्त असते. शिकण्याची प्रक्रिया खेळातून होते. दुसरा आहे बाल्यावस्था, वयवर्ष 6 ते 12. इथे मुलांचा बौद्धिक विकास वेगाने होतो, सामाजिक संबंध वाढतात. या गटातील विद्यार्थ्यांना अध्यापन करीत असताना शिक्षकाने गटक्रियाकलापांवर भर द्यावा. तिसरा आहे किशोरावस्था, 12 ते 18 वर्षे. आत्मसन्मान, ओळख आणि भावनिक स्थैर्य विकसित होते, म्हणून शिक्षकाने समजूतदारपणे मार्गदर्शन करावे. आता बघूया शिकण्याच्या सिद्धांत, लर्निंग थिअरीज. पावलॉफचा शर्तीबद्ध प्रतिसाद सिद्धांत. तो म्हणतो, शिकणे म्हणजे प्रतिसादाची सवय लागणे. उदाहरण, घंटा वाजल्यावर अन्न मिळते, त्यामुळे घंटा ऐकताच कुत्रा लाळ गाळतो. स्किनरचा ऑपरेंट कंडिशनिंग सिद्धांत. बक्षीस आणि शिक्षा यावर शिकणे अवलंबून असते. उदाहरण, योग्य उत्तर दिल्यास विद्यार्थ्याचे कौतुक करणे. तिसरा आहे पियाजेचा संज्ञानात्मक विकास सिद्धांत. मुलं स्वतःच्या अनुभवातून शिकतात. शिक्षकाने विद्यार्थ्यांना विचार करण्याची संधी द्यावी. चौथा आहे विगॉट्स्कीचा सामाजिक विकास सिद्धांत. शिकणे सामाजिक परस्पर संवादातून होते. मोर नॉलेजेबल अदर म्हणजे शिक्षक किंवा मित्र मदत करतात. जलद गतीने आपण Adhyapanshastra समजू. Adhyapanshastra म्हणजे शिकवण्याची कला आणि विज्ञान. शिक्षकाने विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार अध्यापन पद्धती निवडावी. मुख्य तत्वे: विद्यार्थी केंद्रित अध्यापन, अनुभवाधारित शिक्षण, सक्रिय सहभाग, मूल्यांकन आणि अभिप्राय. उदाहरण, विज्ञान शिकवताना प्रयोग दाखवणे हे अनुभवाधारित शिक्षणाचे उत्तम उदाहरण आहे. यामध्ये शिक्षकाची भूमिका काय असली पाहिजे? तर मार्गदर्शक आणि प्रेरक असणे, विद्यार्थ्यांच्या भावनिक गरजा ओळखणे, सकारात्मक वातावरण निर्माण करणे, सर्व विद्यार्थ्यांना समान संधी देणे.
संभाव्य प्रश्न व उत्तरे. प्रश्न 1, बालमानसशास्त्राचा मुख्य उद्देश काय आहे? उत्तर, मुलांच्या मानसिक, सामाजिक आणि बौद्धिक विकासाचा अभ्यास करणे. प्रश्न 2, पियाजेच्या मते शिकणे कसे होते? उत्तर, मुलं स्वतःच्या अनुभवातून आणि विचार प्रक्रियेतून शिकतात. प्रश्न 3, विगॉट्स्कीच्या मते ZPD म्हणजे काय? उत्तर, झोन ऑफ प्रॉक्झिमल डेव्हलपमेंट, ज्या मर्यादेत मूल इतरांच्या मदतीने शिकू शकते. प्रश्न 4, शिक्षकाने विद्यार्थ्यांचे मूल्यांकन कसे करावे? उत्तर, सतत आणि सर्वांगीण मूल्यांकन पद्धतीने. प्रश्न 5, ऑपरेंट कंडिशनिंग सिद्धांत कोणी मांडला? उत्तर, BF Skinner. TET परीक्षेसाठी टिप्स लक्षात असू द्या मित्रमैत्रिणींनो. प्रत्येक सिद्धांतकाराचे नाव आणि सिद्धांत लक्षात ठेवा. उदाहरणांसह संकल्पना समजून घ्या. मागील वर्षांचे प्रश्न सोडवा. संक्षिप्त नोट्स तयार करा. व्हिडिओ, चार्ट आणि माइंड मॅप्स वापरा. तर मित्रांनो, बालमानसशास्त्र द Adhyapanshastra या विषयावर फ्रीमध्ये मॉक टेस्ट द्या. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेस्टची लिंक दिलेली आहे. बघा तुमचा किती अभ्यास झाला आहे ते आणि कमेंटमध्ये नक्की सांगा पुढील व्हिडिओमध्ये कोणत्या विषयावर टेस्ट द्यायची आहे. नक्की ती टेस्ट तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार. व्हिडिओ आणि टेस्ट आवडली असल्यास नक्की मला सपोर्ट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.